तालुक्यातील म्हासुर्णे येथील जेष्ठ नागरिक संघातर्फे पाच दिवसाच्या सहलीचे आयोजन करण्यात आले होते. म्हासुर्णे ते ओगलेवाडी व ओगलेवाडीतून रेल्वेने शेगाव, तेथून माहूरगड, कारंजा, शेगाव व पुन्हा म्हासुर्णे अशा सहलीचे आयोजन करण्यात आले होते. शेगाव येथे गजानन महाराजांचे दर्शन, आरती, महाप्रसादाचा लाभ या सर्वांनी घेतला. येथूनच जवळ असणाऱ्या साडेतीन पीठापैकी एक रेणुका मातेचे दर्शनही या ठिकाणी घेण्यात आले.
चार दिवसाच्या सहलीच्या कालावधीत येथूनच जवळ असणारे माहूरगड जे सा महाराष्ट्रामध्ये साडेतीन शक्तिपीठ म्हणून प्रसिद्ध आहेत, त्यापैकी एक शक्तिपीठ रेणुका देवीचं आहे. ते पाहण्यासाठी या ठिकाणी आम्ही सगळे वीस जण ज्योतिर्लिंग ज्येष्ठ नागरिक संघाचे सदस्य आलेलो होतो, पाहण्यासाठी गेलो आणि आम्हाला काळजी होती की हा उन्हाळी भाग आहे, त्रास फार होईल, परंतु माहूरगडला जाताना सुद्धा शेडची वर व्यवस्था केलेली आहे, रस्ता चांगला आहे, पायऱ्या आहेत, त्यामुळे आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही. येताना आम्ही श्री सरस्वती नरसिंह सरस्वती यांचं जे जन्मठिकाण आहे कारंज, त्या ठिकाणी पण आम्ही एक अर्धा तास थांबलो, त्यांचा वाडा पाहिला. तिथल्या एका जोशी नावाच्या माणसानं आम्हाला तिथली सर्व माहिती सांगितली. टेंबे स्वामींनी हा सगळा शोध लावला हे पण आम्हाला त्या ठिकाणी ज्ञात कळलं आणि तिथून आम्ही परत शेगावला मुक्कामी आलो. या ठिकाणी आता आम्ही पुढच्या वर्षी जो कार्यक्रम आहे की आम्ही आता साध्या वाहनांनी सहली काढल्या, बसने सहली काढल्या, रेल्वेने सहली काढल्या, पण आमचा मनोदय इथनं पुढं असा आहे की पुढच्या वर्षी आम्ही विमानानं सहल काढायची विचारात आहे आणि त्या दृष्टीने आमची ही वाटचाल राहणार आहे. या वाटचालीला सर्वांनी सहकार्य करावं अशी अपेक्षा. धन्यवाद. ज्येष्ठ नागरिक संघाची स्थापना तेरा जून एकोण वीसशे बारा साली झालेली आहे. तेव्हापासून आम्ही वृद्धाची जी काही काळजी घ्यायची असते ती काळजी घेत असतो. त्यानिमित्तानं आम्ही हुशार विद्यार्थ्यांचे सत्कार करतो, ज्येष्ठ नागरिकांचे सत्कार करतो, छोट्या छोट्या सहली काढतो. आजपर्यंत आम्ही अष्टविनायक, त्यानंतर उरमोडी, सज्जनगड, कणेरमठ या ठिकाणी छोट्या छोट्या सहली काढलेल्या आहेत. या खेपेला आम्ही रेल्वेनं सहल काढायची, दोन मुक्कामाचे काढायचं असेल दोन महिन्यापूर्वी नियोजन झालं आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्र एक्सप्रेस या रेल्वेनं आम्ही कोल्हापूर ते गोंदिया या रेल्वेत बुकिंग करून चोवीस ते अठ्ठावीस या कालावधीसाठी आम्ही श्री गजानन महाराज शेगाव शेगाव हे पाहण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी आम्हाला हे स्थळ फार आवडलं. इथली स्वच्छता, टापटीप पाहून आमचे सगळे ज्येष्ठ नागरिक खुश झाले आणि या ठिकाणी आम्ही महाप्र महाराजांचं दर्शन घेतलं, त्यानंतर महाप्रसाद घेतला आणि सगळा परिसर पाहिला, विसावा पार्क, त्यानंतर आनंद भवन.